नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी ना म्हणजे अशी रिकामी बसलेली होती दुपारी, तर माझ्या डोक्यात एक आयडिया आली. म्हटलं चला आज आपण आहे ना चक्कीवर म्हणजे मला दळण दळायचं होतं आणि आताच काही बाकी भांडे आवरले आणि असं परत परत भांड्यांवर घाण बसते. म्हटलं तर चला आपण काहीतरी आज डोकं चालू. तर बॉक्सच चक्कीमध्ये कसं आपलं केलेलं राहतं, तर कपडा लावून दिलेला असतो, तर म्हणजे जाळी असते त्यांची पूर्ण पॅक करायची, त्याच्यामुळे जास्त घाण होत नाही. तर आपण तसं पद्धतीने जर घरी करून पाहिलं तर किती छान असेल म्हटलं. तर माझ्या डोक्यात अशी आयडिया आली. तर माझ्या डोक्यात कशी आयडिया आली ती तुम्हाला दाखवते मी. आणि म्हटलं असं जर करून घेतलं आपण तर आपले भांडे वगैरे खराब होणार नाही. आणि जास्त आपण मग म्हणजे बरेच बाया कसं म्हणतात की खका जास्त धूळ उठते ना, तर त्याकरता ते लावण्याचा कंटाळा करता. तर कंटाळा करू नका. एवढी छानशी चक्की आहे ती मस्त दळण दळते. फक्त ते आपल्याला पीठ उडते त्यामुळे थोडंसं खराब होण्यासाठी आपण हे करतो कंटाळा, पण काही कंटाळा करण्यासारखं नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही करून घेतलं, जर मी दाखवलेलं आहे त्या पद्धतीने कपडा तयार, तर मग खूप छान असेल आणि खूप भारी, म्हणजे आपलं घर पण खराब होणार नाही. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने शिवून घेतलेलं आहे. हे बघा, ही अशी घरघंटी चक्की असेल ना तुमच्याकडे घरी, तर ती खूप आहे ना अशी पीठ उडवते. मग आपल्याला इथे हा मी कपडा लावून घेतलेला होता, तर त्याच्याने पण मग तरी पण हे तगारी राहिली की आपलं ते पीठ उडू शकतं. तर आपण आहे ना त्याला जी आपली ती बॉक्सच्या चक्कीला कसं केलेलं राहतं तशा प्रकारे करून बघू म्हटलं. मस्त असा डब्बा ठेवायचा आणि डब्यामध्ये जर डायरेक्ट असं टाकलं ना तर पीठ खूप उडतं आणि पूर्ण घरात भांडे खराब होतात. तर चला मी एक आज आयडिया करणार आहे. तर कशी आयडिया करते तुम्हाला दाखवते. तर आपण आता माप घेऊन घ्यायचं आहे. इथून आपल्याला किती कपडा लागणार आहे असं याच्यामध्ये याला किनारला पूर्ण पॅक करायचं आहे. मला दाखवण्यासाठी मी आता गाठ मारून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला आलं पाहिजे ना बुवा आपला कपडा असा. तर बघा असा येईन म्हणजे आपलं पीठ उडणार नाही. इथे खालून अशी पट्टी वाळून घ्यायची. तर हे बघा आपल्याला असं करून घ्यायचं आहे, खालून अशी पट्टी वाळून घ्यायची. इथं आपण बन टाकून घेऊ बांधायचा. आणि इथं बघा आता माप घेऊन इथे पण आपण ह्या इथे बांधून घेणार आहेत. असं मापशीर कापून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने बांधून दिलेलं आहे. आणि मी इथे आहे ना अशी पट्टी वाळून घेते डबल, म्हणजे आपल्याला याच्यामधून नाडी वगैरे काही टाकता येईल आणि मग आपल्याला गाठ बांधता येत जाईल. सोडा म्हणजे काढताना सोडताना त्रास होत जाणार नाही, तसं करून घ्यायचं आहे. आणि इथे माप घेऊन ये ना असं आपण किती कपडा लागणार आहे, इथं पण आपण छोटी गाठ मारायचं करून घेणार आहे. तर चला, तर आता आपण कमी जास्त आपल्या अंदाजानुसार तुमचं भांडं जसं असेल तसं कमी जास्त घेऊन घ्यायचं आहे. तर माझ्याकडे मस्त साडीचा पीस होता हा बारीक, तर त्याचाच घेणार आहे मी. आणि आपला हा बारीक पीस असतो ना, याच्याकडचा एक भाग घेऊन घ्यायचा आहे. आणि मस्त स्वच्छ कपडा आहे पांढरा. तर म्हटलं चला याच्यानेच करून घेते मी.
आणि आपल्याला त्याची पट्टी पण वाळायची, त्यासाठी खूप असं बारीक घेतलेला आहे, म्हणजे आपले पिठामधून हवा निघायला पाहिजे गरम. तर चला, तर बघा मी आता असं कापून घेतलेलं आहे एवढा पीस छोटासा. आणि आता आपण याची इकडनं पट्टी वाळून घेऊ, म्हणजे आपल्याला इकडून पण अशी नाडी टाकता येईल आणि इकडनं पण अशी पट्टी वाळून घेऊ. दोघी साईडने अशी पट्टी वाळून घेते आणि परत हे जॉईंट करून याला पण अशी शिलाई मारून घेते. याची बघा इथे पण पट्टी वाळून घेतलेली आहे, असं येणार आणि इकडून पण अशी येणार. पण आपल्याला खालचा भाग जास्त ठेवायचा आहे, डब्यासाठी लागणार आहे, डब्याचं माप आहे. आणि हा वरचा भाग आपल्याला इथं लावायचा आहे, त्यामुळे हा कमी घ्यायचा आहे. तर आपण इथून आहे ना थोडं असं त्रिकोणी कापून घेणार आहे. तर तुम्ही कापताना बघू शकताय मी कसे कापते. हा खालचा भाग आहे ना कमी घेतलेला आहे आणि हा वरचा भाग जास्त घेतलेला आहे. तर बघा हा भाग आपला असा चिवय आलेला आहे आणि हा भाग आपला जास्तीचा आहे, डब्याला लावायचा आहे तो, आणि हा आपल्याला वरती लावायचा आहे. तर बघा आता हे इथे नाडी लावल्यानंतर आपण इथे असं बांधून घेणार आहे. तर इथं जास्त गोंगा पडला असता मग चुन्या चुन्या झाल्या असत्या ना, तर त्यासाठी आपण इथं कमी घेतलेला आहे. आणि इथं हा डब्याला बरोबर चौडा भाग येणार आहे. माझ्याकडे मशीन आहे तर मशीनने करून घेते, तुम्ही हाताने बी करून घेतलं चालेल. मी आता अशी खालची पट्टी वाळून घेते, अशी एक इंच दीड इंचची करून घ्यायची आणि वर म्हणजे वरची पण तशीच करायची आणि खालची पण इंच. हे पहा, हे खालचं बांधायचं भाग आहे ना, इथे पण एक किंवा दीड इंचाची पट्टी करून घ्यायची आहे आणि ही वरची याची पण एक किंवा दीड इंचाची करून घ्यायची आपले, जेणेकरून ते आपले नाडी टाकणार आहेत ना आपण त्याच्यामध्ये, तर ती टाकण्यासाठी सोपी जाईल असं करून घ्या. मस्त शिवून घेतलेलं आहे आणि कसा आकार आला आहे त्याला. खाली डब्याला लावायचं आहे म्हणून चवडा आणि वरती थोडा चिवळ घेतलेला आहे. तर इथे बी पट्टी वाळून हे पहा एवढी पट्टी वाळून घेतलेली आहे आणि इथं दोघी साईडला मोकळं ठेवलं. आपण जसं ते आपलं पेटीकोट असतो ना परकर, त्याची नाडी टाकण्यासाठी कसं असतं तसं इथं ओपन ठेवलेलं आहे दोघी साईडला नाडी निघण्यासाठी. आणि इथे पण बघा खाली असं पट्टी वाळून घेतली आणि इथं दोघी साईडला ओपन आहे, तर आपण इथे नाडी टाकून अशी दोघी साईडला काढून घ्यायची. आणि बघा अशी असं शिवून घेतलेलं आहे साईडला, इकडून थोडं म्हणजे जास्त घेतलेलं आहे आणि इकडे कमी कमी घेतलेलं आहे. तर बघा असं पद्धतीने म्हणजे आपल्या एका साईडने असा आलेला आहे आकार आणि एका साईडने असा आकार आलेला आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते मी घालून. माझ्याकडे आहे बघा असे बंद होता माझ्याकडे पडलेला, तर बुटांचा तर आणि स्वेटरचा कशाचा कराय ना, असं बंद किंवा नाडी घ्यायची आणि असं आता मी हे बघा असे टाकून दाखवते तुम्हाला. आणि आपल्याला एक्स्ट्राचंच घ्यायचं, इथे बरोबर घ्यायचं नाही आहे, आपण डब्यामध्ये टाकणार आहेत ना, कमी जास्त करण्यासाठी थोडं मोठंच राहू द्यायचं.
तर बघा तर बघा मस्त गाठ मारण्यासाठी एवढं राहू दिलेलं आहे. आणि बघा मस्त याच्यामध्ये बन टाकून घेतलेला आहे मी. तुमच्याकडे कपडा उरलेला असेल ना तुम्ही नाडी बी करू शकता, पण मग मी ना हे पहा नुसतं असं करून टाकून देते. आपल्याला नुसती गाठ मारायची तिथे. तर मी मस्त अशी चवडी पट्टी कापून घेतली एक. आणि आता वरती जर तुमच्याकडे दोघी साईडला असतील ना नाड्या तर तुम्ही दोघी साईडला टाकू शकता, पण माझ्याकडे एकच होती ती, म्हटलं चला. तर बघा मी आता याला असं बांधून घेते. बघा आता मस्त वरती मी असं बांधून दिलेलं आहे पॅक. याला असं करून इथं गाठा मारून दिले आणि इथं गाठा हे पहा इथं गाठा मारून दिलेले आहे आणि मस्त बांधून दिलं. आणि आता तुम्हाला दाखवते मी. आता हे बघा असा चौडा बाग आहे ना, आपण आता डब्यामध्ये टाकणार आहेत. बांधून घेतलेलं आहे ना, तर आता आपण असं डब्यात टाकायचं. आणि आपण ही नाडी बनवलेली इथे असं बंद बांधून घेतलेला आहे ना, हा बांधून घ्यायचा, म्हणजे आपलं पीठ अजिबात उडणार नाही. आणि जे बाया कंटाळा करता नाही चक्कीमुळे घर खराब होतं असं, तर अजिबात आपलं घर खराब होणार नाही. बघा आता मी दळून दाखवते तुम्हाला. आणि याच्यामध्ये आपलं पीठ पडेल. आणि मस्त हा कपडा बारीकसा घेतलेला आहे. कशी वाटली माझी आयडिया ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा किती पॅक झालेलं आहे ना, मस्त असं करून घ्यायचं आहे आणि अजिबात पीठ पडणार नाही, उडणार नाही. तर मी दळून पण दाखवते तुम्हाला. तर बघा गहू टाकते. हे बघा अजिबात बी पीठ येऊ बघा पीठ उडतंय का, थोडं बी पीठ उडत नाहीये. हे बघा मध्ये दिसतंय ना बारीक आपलं पीठ. हे बघा पीठ दाखवते तुम्हाला बारीक. आणि आपल्या मस्त बॉक्स चक्की सारखंच पॅकिंग झालेली आहे. तर खूप छान अशा पद्धतीने दळून घ्यायचं, अजिबात घर खराब होत नाही, काही नाही. कसे वाटले माझी आयडिया ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.